Shri Swami Samarth. देवाला नैवेद्य कसा समर्पण करावा? स्वयंपाक झाला की सर्वसाधारण सर्व घरांमध्ये देवाला नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे किंवा काही घरात रोज नाही पण सणासुदीला कार्यप्रसंगी नैवेद्य दाखवतात. नैवेद्य कसा दाखवावा हे बऱ्याच लोकांना माहिती असते किंवा काहींना माहीतही नसेल. पण नैवेद्य हा शास्त्रशुद्ध पद्धतीनेच दाखवला पाहिजे. देवाला नेहमी नैवेद्य दाखवताना किंवा नैवेद्य अर्पण करताना मंत्र उच्चार करूनच केला पाहिजे. त्याबद्दल आपण थोडीशी माहिती बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण देवाला नैवेद्य दाखवताना आधी पाण्याचा एक चौकोन काढतो, मग त्यावर ताट देवासमोर ठेवतो, मग खालील मंत्र म्हणून एक एक घास 5 वेळा देवाला भरवतो, मग दोनदा ताटाभोवती पाणी फिरवतो. ओम प्राणाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, नैवेद्य समर्पयामी किंवा ब्रह्मणे स्वाहा असे म्हणून नैवेद्यामध्ये पाणी समर्पयामी म्हणत पाणी सोडतो. हे आपण पूर्वापार करत आलो आहोत. पण असे करण्यामागे मुख्य कारण काय आहे? मी याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मला जे माहिती झाले आहे ते मी तुमच्यासोबत व्यक्त करते. नुसते अंधानुकरण नको म्हणून नैवेद्य देवाला रोज दाखवावा. जितक्या वेळा आपण अन्नग्रहण करतो तितक्या वेळा आपल्यामध्ये असणाऱ्या चैतन्य स्वरूपाला दाखवण्याचा आहे. पूर्वी मातीच्या जमिनी शेणाने सारवल्या असायच्या, त्यामुळे जेवायला बसण्या अगोदर साधारण ताट राहील एवढ्या चौकोनाचा पाणी फिरवून जागा साफ करायची. ताटाभोवती रांगोळी काढायची, कारण काही जीवजंतू त्याच्या आजूबाजूला फिरकू नये म्हणून. कारण रांगोळीच्या या खरखरीतपणामुळे जीवजंतूंना चालायला अवघड होते. पण जेवणाचे ताट मध्ये ठेवून भोवती पाणी फिरवायचे, कारण वाट चुकून आलेला एखादा जीवजंतू ताटापर्यंत येऊ नये म्हणून. आता या ताटाचा नैवेद्य हा आपल्या देहात असलेल्या परमेश्वराला दाखवायचा आहे, कोणत्या मूर्तीला किंवा फोटोला नाही. आपले शरीर पंचतत्वांनी बनलेले आहे. त्या पाचही तत्वांचे नाव घेऊन आपल्या शरीरात उत्पन्न झालेल्या जठराग्नीला अन्नाची आहुती द्यायची आहे, म्हणजेच एक एक घास भरवायचा आहे. या पाचही तत्वांची विशिष्ट जागा असते. प्राण म्हणजे वायू याची जागा आहे. नाक, तोंड, उदान, पाणी याची जागा आहे. तसेच कंठ, समानय, अग्नी याची जागा आहे. नाभी व्यानाय म्हणजेच आकाश यांची जागा सर्वागत आहे आणि अपनाय म्हणजेच पृथ्वीची जागा गुदद्वार आहे. अशा तऱ्हेने तोंडापासून सुरू होणारी पाचनक्रिया मलमूत्र विसर्जनापर्यंत पोहोचते. अन्नग्रहण ते विसर्जन हे सर्व कार्य निर्विघ्न पार पडावे यासाठी हे मंत्रोच्चार आहेत. ओम प्राणाय म्हणजेच वायू स्वाहा, ओम उदानाय म्हणजेच पाणी स्वाहा, ओम समानाय म्हणजेच अग्नी स्वाहा, ओम व्यानाय म्हणजेच आकाश स्वाहा, ओम अपनाय म्हणजेच पृथ्वी स्वाहा. नैवेद्य समर्पयामी. हा मंत्र आपण दोनदा म्हणतोच. याचे कारण असे आहे, ताटात वाढलेला पदार्थ संपला की आपण पुन्हा वाढतो ना किंवा घेतो ना, तर दुसऱ्यांदा मंत्राचा उच्चार ही विचारणा आहे. अजून काही हवं आहे का अशी. आणि सरते शेवटी आपण नैवेद्यात पाणी सोडतो, म्हणजेच आता काही नको, जेवण पूर्ण झाले. भोजन करणे हा एक यज्ञ आहे. आता मला सांगा, अंधानुकरण करत आपण आपल्या शरीरात सदैव राहणाऱ्या भगवंताला उपाशी ठेवत होतो इतके दिवस. हृदयातील भगवंत राहिला. हृदयातून उपाशी हा भगवंत आहे म्हणून आपले अस्तित्व आहे. आपण करत नसलेल्या अनेक क्रिया तो करत असतो. आपल्या श्वासामध्ये तो आहे. अन्न खाणे, पचन, पचलेले अन्न पोषणासाठी लागणारे घटक तयार करणे, त्यातून रक्तनिर्मिती आणि त्याला संपूर्ण शरीराला पोहोचवणे आणि नको असलेल्या घटकांना मलमूत्राद्वारे बाहेर फेकणे, या पाच क्रियांसाठी लागणारी उष्णता म्हणजेच यज्ञ. या हवनासाठी लागणारा मुख्य घटक म्हणजे आपले अन्न. हे अन्न पूर्ण ब्रह्म आहे, याचा आदर केला पाहिजे. ताटात अन्नाचा एकही कण वाया घालवू नका. आपण जेवण्याआधी हा श्लोक म्हणतो, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणिजे यज्ञकर्म. अन्नग्रहण करणे म्हणजेच फक्त पोट भरणे नाही. त्यामुळे जेवताना आपण प्रसन्न असावे, आजूबाजूचे वातावरणही प्रसन्न असावे, कारण हा एक यज्ञ आहे. एकदा सद्गुरू शंकराचार्यांना एका व्यक्तीने प्रश्न केला, देवाला नैवेद्य का दाखवायचा? आम्ही जो नैवेद्य दाखवतो त्यातील काहीही देव खात नाही ना?
नाही त्या पदार्थाला कुठलाही बदल होतो. मग नैवेद्य कशासाठी? नैवेद्य हे थोटांड नाही का? शंकराचार्य जराही विचलित झाले नाही. त्यांनी शांतपणे उत्तर दिले, जेव्हा कोणी एक व्यक्ती देवाला नैवेद्यासाठी पेढे घेऊन जातो तेव्हा रस्त्यात कोणी भेटलं तर त्याला काय सांगतो? हे पेढे माझे आहेत, मी आणलेत देवासाठी. पण तेच पेढे जेव्हा तो नैवेद्य दाखवून आणतोस तेव्हा कुणी विचारल्यास तर काय सांगतोस तू? हा देवाचा प्रसाद आहे, हा रामाचा प्रसाद आहे, हा हनुमानाचा प्रसाद आहे, हे माझे नाही, हे परमेश्वराचे आहे. ही भावना मनात रुजू होते. हीच तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्या प्रसादाने तुझ्यातील मी पण बाहेर फेकले गेले. परमेश्वराला नैवेद्य दाखवणे माणूस त्याच्या पुढे नतमस्तक होतो, अहंकार रहित होतो, स्वच्छ आणि निर्मळ मनाची त्याला अनुभूती येते. हेच महत्त्व आहे नैवेद्य आणि प्रसादाचे. म्हणूनच नेहमी घरात काहीही गोडधोड केले की सणासुदीला देवाला नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे, आपल्या संस्कृतीत आहे. देवाची आठवण सुखाच्या प्रत्येक प्रसंगी असावी हा एक उद्देश तर आहेच, पण मीपणाचा नाश पावावा हा देखील उद्देश आहे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली? आजची माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. जितकं होईल तेवढं व्हिडिओला शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या माहितीसोबत. तोपर्यंत Shri Swami Samarth.